ये जो पद है लोकसभा स्पीकर का वो अलायंस पार्टी को पा आना चाहिए या फिर बीजेपी को आपका क्या मत है आपके ना ना सर, मैं लोकसभा का का सदस्य राज्यसभा काफी लीडर है सर क्या करूं उसके विधानसभा सर, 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 जो दावा के आज ही कायम सात सदस्य जो है वो जे आपण आमच्याकडे आले ते आमच्याकडे आहेत पंधरा वीस तो जास्ती मिळतील की नाही लढायला आम्हाला हो माझा तो आग्रह आहे तो तुम्ही नाशिकचं नेतृत्व करता कांद्याच्या प्रश्नावरती नाफेडचे अधिकार गोठवले वाणिज्य मंत्रालय आता थेट दर ठरवणार आहे काय त्यांच्या सोयीचं आहे का त्यांच्याशी बोल काय देखे अब उनका नाराज होना स्वाभाविक है क्योंकि जब जैसे मैं विश्लेषण करता हूँ कि ये क्यों हुआ वैसे वो भी कर रहे हैं अब मैं ये कहना चाहूँगा कि भाई अड़तालीस सीटों में हमको कितनी सीटें दी गई चार और चार में जो है दो सीट जो है वो तो जो शिरू जो है वो शिंदे साहब का आदमी उधरा और वो बाक़ी दूसरा क्या है वो परमानें वो भी उन्होंने कहा कि एक जनगढ़ समाज को देना चाहे जानकर तो हमारे पाले में आए दो एक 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 से एक रायगढ़ दूसरी बारह एक जगह हम जीत गए एक जगह हम हार गए हम उससे कैसे आप बोल सकते हैं कि 48 सीटों पर परिणाम हुआ हमको तो दो तो ही तो सीट मिले सही मायने में लड़ने के लिए दूसरी बात ये मानता हूँ कि थोड़ी सी जो है पीछे हट हुई है मगर ये देश में दूसरे राज्यों में भी तो ये हुआ है जैसे यूपी कोई भी बोल नहीं रहा था कि ऐसा यूपी में इतने पीछे बीजेपी आएगी महाराज तो उसके कारण जो है ये सिर्फ अजीत पवार ये ये है ये कहना मैं नहीं समझता संघ की आलोचना ठीक है उनकी आलोचना करने का किया है उसके ऊपर मैंने आपको जो जवाब दिया है सर नवीस दिवस महानार नहीं अर्थसंकल्प अधिवेशन संपला पक्ष असं आहे की त्यांनी काय भविष्य कुठे पाहिलं मला काही कल्पना नाही पण मी पाहिलेल्या भविष्यामध्ये कसं काही दिसत नाही सर एक हिंदी पे सवाल पोहचतो जपसे नतीजे आहे हे चुनाव केस सर्व ते त्यांना आता विचारा कोणाला का मला काय म्हणजे नव्हार सप्टंबा मध्ये सगळी पदं गेलेली आहेत सुनीत्रा वहिनी असल्या दादा असली घराणेशाही असं वाटत नाही कारण की आजपर्यंत भाजपकंड म्हणजे घराणेशाही सर्वसामान्य कार्यकर्त्यांना कधी नाही मिळाला असं वाटतं पुढे नेक्स्ट तुम्ही आणि मुस्लिम मतदार जे आहे ते आले नाही आपण का म्हणजे महायुती का मागे पडली महाराष्ट्रामध्ये त्याचं काहीतरीचं विश्लेषण झालं पाहिजे काहीतरी काहीतरीचा अभ्यास झाला पाहिजे माझ्या दृष्टीने हा अभ्यास आहे पण आता मीच काय म्हणतो मुख्यमंत्री पण तेच म्हणायला लागले बाकीचे सगळे जे नेते आहेत ते पण तेच म्हणायला लागले की आपण चारशे पाच चारशे पाच म्हटल्यामुळे असं लोकांना वाटलं की संविधानामध्ये बदल करण्यासाठी असा प्रचार केला गेला आणि तो प्रचार लोकांच्या मनामध्ये बसला त्याच्यामुळे दलित आणि आदिवासी समाज दूर गेले आणि मुस्लिम समाज तर दूर गेलेच होते काय ते तुम्हाला कल्पना

तिकीट त्यांनी फायनल केलं असं मला सांगितलं म्हणून मी कामाला लागलो आणि त्याच्यानंतर एक महिना त्याचं जे आहे निकाल जाहीर होईल त्याचं मी म्हटलं पण आता हे बस झालं ह्युमिलिएशन जा। खूप होतं आहे काय मी थांबून घेतो तर समोरचा काम काम जो आहे उमेदवार एक महिन्यापासून कामाला लागलेले आहेत कोणाला द्यायचं त्यांना द्या आणि ते माघार घेतल्यानंतरसुद्धा बारा पंधरा दिवसांनी जे आहे उमेदवारी जाहीर झाली म्हणजे शेवटच्या फॉर्म भरायचा शेवटचा दिवस त्याच्या आदल्या दिवशी आता या सगळ्यांचे परिणाम शेवटी जे आहे जय पराजय याच्यावर होत असतात पक्षातून काही नाही ठीक आहे आता पक्ष म्हटल्यानंतर सगळ्या गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे होत नाही थांबावं लागतं काही वेळेला आपल्याला थांबण्याची बरं माझ्या आयुष्यामध्ये सत्तावन्न वर्षाचं आयुष्य झालं माझं राजकारणात जेवढं शिवसेनेला झालं तेवढं मला झालं त्याच्यामध्ये अनेक वेळा असं झालं की आपल्याला वाटतं की असं व्हायला पाहिजे पण नाही होत असेल कदाचित दैवाचा भाग असेल कदाचित काही कंपल्शन असतील राज्य किंवा राज्यसभा सरकारकडे पाठवून दिल्या त्याच्यापैकी एकही नक्की झालेलं नाही आणि त्याच्यावर सुद्धा निर्णय होत नाही बघून आम्ही मी स्वतः करीम जे चीफ सेक्रेटरी यांना पाच सात वेळा फोन करून सांगितलं त्यांनी दोन तीन मीटिंग घेतलेल्या या बाबतीमध्ये काय करावं कसं करावं काय असावं तिथे हो आता मी म्हटलं एकदा जर काही करा जे काही करायचं ते सुरू तर करा तर मग पाहू त्याच्यामध्ये काय ॲडिशन डिलिशन काय करायचं ते नंतर करता येते शाळेची सुद्धा घोषणा झाली होती तेव्हा भिडेवाड्यामध्ये सावित्रीबाईंचे सावित्रीबाईंचं स्मारक म्हणून शाळाचे हो पण आता त्यांचं असं म्हणणं आहे की तिथे काही अडचणी आहेत शाळा निर्माण करण्यासाठी तिथे पार्किंगची जागा नाही आहे तिथे आजूबाजूला जे त्यांचं म्हणणं आहे की अनेक शाळा आहेत मग मुलं येतील का तिथे आणि मग त्याच्यासाठी किती माळ्याची बिल्डिंग बांधावी लागेल या सगळ्या पार्श्वभूमीवर मग तिथे कौशल्य विकास असं काही सुरू करावं का स्मारक आणि कौशल्य विकास किंवा इतर काही गोष्टी सुरू करता येतील का स्मारक आणि शिक्षण ह्या दोन्ही गोष्टींचा तिथे कसा मेळ बसेल याचा विचार जो आहे अनेक म्हणजे दोन वर्ष तरी निदान आम्ही सगळे प्रयत्न करतो आहोत एकदाच आम्ही सांगतो की काही निर्णय घ्या पण घ्या पुढे मी आलो आहे फक्त भिडेवाड्याचं काम म्हणजे भिडेवाडा जागा जे आहे सुप्रीम कोर्टापर्यंत लढू आपण आणि जागा ताब्यात पण पुढे अजून त्याचं काम सुरू होत नाही मध्ये हे दोन अडीच महिने जे आहे आचारसंहिता आणि निवडणुकीमध्ये गेले त्याचबरोबर आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले ज्या वाड्यात राहत होते ज्या वाडीची विहीर आहे बाल संगोपन केंद्र वगैरे सगळं आहे त्या वाड्याच्या बाजूला पाचशे माणसं सुद्धा बसू शकणार नाहीत अशी सुद्धा जागा नाही त्यामुळे ती जागा मोकळी करावी आणि महानगरपालिकेचं आणखीन एक तीनशे मीटरवर सावित्रीबाई फुले यांचं एक स्मारक आहे ते जोडण्यात यावं यासाठी आम्ही गेली कित्येक वर्षे प्रयत्न करतो परंतु पाऊल काय पुढे पडत नाही आता मग शेवटी काल कळलं की दादा इकडे येणार आहेत मिटिंगला तर म्हटलं आमची पण मिटिंग आहे पालकमंत्री आहात तुम्ही आणि मग कुणीतरी मग उपोषणाला बस बसलं अडचण निर्माण झाले त्याच्यानंतर काहीतरी पावलं उचलायची त्यापेक्षा सरकारी अधिकारी का काम करत नाही त्यांना करायचं नाही आहे का त्याच्यासाठी आम्ही आंदोलन करण्याची आवश्यकता आहे का हे सगळं त्यांना विचारलं पाहिजे त्यासाठी मी खास फारेवाड्याचे दोन तीन डिझाईन्स महापालिकेनं आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका